या उत्कृष्ट कीर्तनकार आहेत बरं, तुम्ही ओळखत असाल नसाल मला माहित नाही, पण मी मात्र त्यांना ओळखते. जोरदार टाळ्या.
खनखन कुदळी मनमन माती, पोचारल्या भिंती चितारले खांब.
माडीवर माडी, माडीवर सात माड्या, माडीवर होता पलंग.
आखाडी कार्तिकी पंढरीची वारी, बाबाजीरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वरमाई आणि सर्व मैत्रिणी, सर्व त्यांच्या सखी यांनी स्टेजवर यावं ही विनंती आहे. टाळ्या, महिला मंडळ टाळ्या. ज्या महिलाच्या मुलाचं लग्न आहे ती खूप भाग्यवान आहे आणि आजचा आनंदाचा क्षण त्यांच्यासाठी खूप मोठा आहे. त्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हायचं आहे सर्वांनी. त्यांच्या मैत्रिणीने, मैत्रिणी मैत्रिणीनं कलवऱ्यानो या गया तुम्ही या गया. ला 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 ला. नवरी बाई आहेत का? आहा, या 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 लवकर लवकर या वर्मा या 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 या. पुढं बघा, पुढं बघा, खाली बघा, खाली. तुम्ही एवढं धाडस करून असं करता का? या सगळ्या जणी या, सगळ्यांना घेऊन या. हा हा, क्या बात, क्या बात, क्या बात. बघा कोमल पाटोळे कार्यक्रम म्हणलं की तुमचं म्हणजे मस्तच वाटते का नाही? या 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 या, तुम्ही या, तुम्ही या. अजून कोण राहिलंय का? या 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 या, इकडनं या मॅडम या. जोरदार टाळ्या, महिला मंडळ टाळ्या वाजवा. बर, अशा अशा वळीनं उभा राहा, वळीनं उभा राहा. युट्यूब वरती दिसलं पाहिजे, युट्यूब वरती उभा राहा, अशा वळीनं उभा राहा, अशा वळीनं उभा राहा, वळीनं. कुठे ते आल्या का? या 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 या, लवकर या.
नटवा मला घालून साज, होईल माझ लगीन आज. थांबा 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 थांबा, त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या. हे दोघी जणीला लय उल्हास नाचायचा बरं का. महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा, तुम्ही टाळ्या वाजवा. या बर. नवरदेव कुठे? नवरदेव, नवरदेव थांबा थांबा थांबा, मारामारी करू नका, थांबा. या आल्या का? या पुढं बघा. यात मध्ये वरमाई कोणत्या आहेत? वरमाई सराच्या माग असते वय वरमाई. नाचू नका, इकडे या पुढं. माझ्याकडे कुणीकडे, माझ्या अंगावर कशाला? नाव घ्या. बरोबर आहे का नाही महिला मंडळ? लग्नाचा कार्यक्रम म्हटलं तर नाव घेतलं पाहिजे. घेते सगळ्यांना, सगळ्यांकडे माईक येणार आहे सगळ्यांकडे. कुठे त्या? या बघा त्यांना किती उल्हास आहे का. नाव घेण्यासाठी त्यांना वरती स्टेजवर यायचं आहे आणि जेवढ्या माझ्या माता बहिणी त्यांनी सर्वांनी नाव घ्यायचं आहे.
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, बाळासाहेबांचं नाव घेते, ठेवते चरणावरती माथा.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, अरुणरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
चांदीचं कुलूप सोन्याची किल्ली उघडते मधली खुली, मधल्या खुलीत बक्षे गहू, त्यात जलमले पांजण भाऊ. एक म्हणतो नगरला जाऊ, एक म्हणतो बिंगरला जाऊ. एकाने घेतली गाडी, एकाने घेतली गोडी, एकाने घेतलं पीठ, पिठाची गेली रोटी. चला जाऊ कृष्णाच्या भेटी, कृष्णाने वाजवली टाळी, चला जाऊ पंढरपूर वनमाळी. पंढरपुरात घेतल्यात पैशाच्या लाह्या, चला जाऊ शिंगणापूर पाया. शिंगणापुरात पाहत होते पिंडी, रामलक्ष्मणाच्या आल्या दिंडी. रामलक्ष्मणाच्या दिंडीत ऐकत होते कथा, जेजुरीचा खंडोबा उभा होता. जेजुरीच्या खंडोबाचा पिवळं पितांबर, जरीचं सोगं, भुलेश्वर कळसावर उभं. भुलेश्वराची पाहत होते चित्र, सासवडच्या सोपानरावांनी पाठवलं पत्र. सासवडच्या सोपानरावच्या उभी होते जोत्यावर, सोपान मुक्ताबाई भिंतीवर. सोपान मुक्ताबाईचं निळी ते मुख, चिंचवडचा गणपती हापूक. चिंचवडच्या गणपतीचा हात भरलाय सारच चुड्यानी, चला पाहू तुकोबा जोड्याने. तुकोबा चाळीत होते माळेचे मणी, निरप धाडलाय पिंपळनेरच्या निळोबानी. पिंपळनेरच्या निळोबाची कथा ऐकत होते मजा मजानी, निरप धाडलाय कडद्याच्या राजाने. कडद्याच्या राजाच्या खांद्यावर भंडाराची पावलं, नाशिक धावलं, पंढरपूर पाहिलं. बाळशीरामरावांचं नाव घ्यायला कोमलताईंनी हौसन लावलं.
नाव कोणा कोणा झालं ते इकडे व्हा, तुम्ही त्यांच्या मागं नका येऊ बरं का. सगळ्यांनी नाव घ्यायचे आहेत, सगळ्यांनी नाव घ्यायचे. धरा. वळी नाही, वळी नाही, वळी नाही. हा, धरा. बरं, हा. घ्या. घ्या महाराज, महाराज तुम्ही घ्या. या उत्कृष्ट कीर्तनकार आहेत बरं, तुम्ही ओळखत असाल नसाल मला माहित नाही, पण मी मात्र त्यांना ओळखते. जोरदार टाळ्या आपल्या ताईंसाठी.
खनखन कुदळी मनमन माती पोचारल्या भिंती चितरले खांब. सासूबाईंच्या पोटी जन्मले राम, राम गेले हत्ती हत्ती नांदल्या करडी. खाल्लं पिल्लं उरलं सुरलं शिकाला टांगलं, शिकत उठलं मडकं फुटलं वगळ गेलं परसदारी. परसदारी होते हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होता भात, भातावर होतं तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा. विशालरावांचं नाव घेते आता तरी सोडा.
मी धरलंच कुठे अजून? हा, या ठिकाणी अजून बऱ्याचशा महिला आहेत, सर्वांनी नाव घ्यायचे बरं.
आई माझी मायाळू, भाऊ माझा हौशी, माणिकरावांचं नाव घेते कमलेशच्या हळदीच्या दिवशी.
उभे होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, नवरत्नांचा हार आत्याबाईच्या गळ्यात, मामांजीच्या मुंडाशीला मोत्याचा तुर, पायी पंजनाचा घोप, कमरी करगुट्याचा झोप, माझं पुरवलं लाड, माडी बांधली तिनताड, त्यावर लावलं गुलाबाचं झाड. आदगर मदगर मधल्या घरात कमानी, कमानीत होतं बक्ष गहू, त्यात जन्मले पांजन भाऊ. एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो घोडा घेऊ, एक होता तेरशिंगराव, एक म्हणतो नगराला जाऊ. नगराला जाऊन घेतलं पैशाचं पीठ, पिठाची बनवली रोटी, जाऊ कृष्णाच्या भेटी. कृष्णाने वाजवली टाळी, जाऊ वनमाळी. वनमाळीत घेतल्या लाया, जाऊ शिंगणापूर पाया. शिंगणापुरात विठोबा रखुमाईची मूर्त, कृष्णामाई राहिली वर्त. कृष्णामाईचा पाजरता दिवा पाहत होते मजानं, निरोप धाडला निमगावच्या राजानं. निमगावच्या राजाची ऐकत होते कथा, निमगावचा घोडा उभा होता, पाहत होते मजानं, निरोप धाडला जेजुरीच्या राजानं. ते ऐकत होते कथा, जेजुरीचा घोडा उभा होता, जेजुरीच्या घोड्याची लोळत होती स्वग, भुलेश्वर कळसा उभं, भुलेश्वर पाहत होते रागात, पुण्याची परबती बागात, पुण्याच्या परबतीला सोन्याची डाग, पाहून तुळशी बाग. चांगदेव आले भिंतीवर, चांगदेवांचे वंदित होते पाय, सोपानदेवा मागं मुक्ताबाई, मुक्ताबाईचा हात भरला चुड्यानं, पाहू विठ्ठलाला जोड्यानं, विठ्ठलाच्या खांद्यावर सोन्याची पावलं, ज्ञानेश्वररावांचं नाव घ्यायला हौसेने लावलं.
उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात. उभे होते उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात. नवनाथरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
दररोज माझ्या रा- अंगणात रांगोळी सजते, दररोज माझ्या अंगणात रांगोळी सजते, रंगनाथरावांच्या डोळ्यात सदैव माझेच प्रतिबिंब दिसते.
डबी में डबी डबी में जीरा, डबी में डबी डबी में जीरा, विशाल जी एक कोहिनूर हिरा.
शिकत उठला पडका फुटला वगळ गेला परसदारी, परसदारीचा पैका नाव कोण घेते ऐका. नाव घेते एक सुदाम कोबलाची लेक, नाव घेते आत नथू कोबलाची नात, नाव घेते रत्नी शामराव कोबलची पुतणी, नाव घेते कहीन दत्तात्रय कोबलची बहीण, नाव घेते गवळण वेदांत कोबलची मावळण, नाव घेते काशी विठ्ठल गावड्यांची भाशी, नाव घेते पावनी बाळासाहेब तांबड्यांची मेवणी, नाव घेते कौशी सौरभ तांबड्याची मावशी, नाव घेते खून सुमाजी एरंड्यांची सून, नाव घेते कावजय संदीप एरंड्यांची भावजय, नाव घेते कुलती निलेश एरंड्याची चुलती, नाव घेते जाई आदित्य एरंड्याची आई, नाव घेते तानी दत्तात्रय एरंड्यांची राणी.
सासू माझी हौशी, सासू माझी मायाळू, दीर माझी हौशी, सत्यवानरावांचं नाव घेते कमलेशच्या हळदीच्या दिवशी.
कुठे गेले कमलेश भैया? कुठे गेले कमलेश भैया? कुठे आहेत? या आता या ठिकाणी तुम्ही सर्वांनी थोडा थोडा डान्स करायचा आहे. का बरं जाऊ, भक्तिरसाचा कार्यक्रम आहे. आजी कुठे आहेत? आजी कमलेश दादांच्या आजी कुठे आहेत? आजीबाई जुन्या खोडाने असं लाजल्यावर आम्ही फांद्यांनी काय करायचं आहे का नाही? या जरा कॅमेरा फिरवा आजीबाईकडे या. हा नैनाताई आणि अनिता कोण आहेत? त्यांनी दोघींनी यायचंय. नैनाताई आणि अनिता. आई इकडे तोंड करा, इकडं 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 तोंड करा.
थोडं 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 बारीक घेतो, बारीक लय मोठे पंधरा. आखाडी कार्तिकी पंढरीची वारी, बाबाजीरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कुठे गेल्या? या.
देहू ते आळंदी करते पंढरीची वारी, मोहनरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
मी माझा काय संबंध आहे? मी गाणं म्हणणार आहे. बर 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 घेऊ ना नक्कीच. बर बघा, जसं मी त्यांना नाव घेण्यासाठी आग्रह केला तसाही त्यांच्या आग्रहास्तव मला सुद्धा नाव घ्यायची वेळ आली, म्हणून मला म्हणायचंय नाव असं आहे.
माडीवर माडी, माडीवर सात माड्या, माडीवर माडी, माडीवर सात माड्या, माडीवर होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीर होती कबशी, कबशीत होता चहा, चहा पडली माशी, करणराव गेले काशी, तर मी धरते एकादशी. धन्यवाद, धन्यवाद. ऐकूयात गपरे वनवाशी.